सूर्योदय न्यूज, आवाज महाराष्ट्राचा.
राज्यातील नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीचा निकाल एकवीस डिसेंबर रोजी जाहीर करण्यात येणार आहे. यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या महापालिका निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होणार असल्याची शक्यता असून या निवडणुकीकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. अशातच ही निवडणूक डोळ्यासमोर ठेवून महाविकास आघाडीने महत्त्वाचे पाऊल उचलले आहे, ज्याची चर्चा महाराष्ट्रभर होत आहे. महाविकास आघाडीत राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत एंट्री झाली आहे. त्यामुळे सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला आहे. गेल्या काही दिवसांपासून मनसे महाविकास आघाडीसोबत जाणार असल्याची चर्चा जोर धरून होती. अखेर सोलापूर महापालिका निवडणुकीसाठी मनसे महाविकास आघाडीत अधिकृतरित्या सहभागी झाली आहे. यामुळे महाविकास आघाडीची ताकद आणखी वाढणार आहे. माजी खासदार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या विश्वासू नेते चंद्रकांत खैरे यांच्या अध्यक्षतेखाली सोलापूरच्या शासकीय विश्रामगृहात एक महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी, शरद पवार पक्ष आणि मनसे यांच्या उपस्थितीत हा निर्णय घेण्यात आला. मनसेसोबत आघाडीचे मैदान सजत असल्यामुळे स्थानिक स्तरातील राजकीय गणितं बदलण्याची शक्यता वाढली आहे. तसेच वंचित बहुजन आघाडीनेही स्थानिक पातळीवर महाविकास आघाडीला उमेदवारी आणि प्रचारात पाठिंबा देण्याचे संकेत दिले आहे, असे चंद्रकांत खैरे यांनी सांगितले. दरम्यान या राजकीय घडामोडीमुळे महाराष्ट्रातील इतर ठिकाणी देखील मनसे महाविकास आघाडीसोबत युती करणार असल्याचे संकेत मिळत आहे. एकेकाळी एकमेकांविरोधात टोकाची भूमिका घेणारे ठाकरे बंधूंचे पक्ष सोलापूर महापालिका निवडणूक एकत्र लढवणार असल्याने कार्यकर्त्यांमध्ये जोश निर्माण झाला आहे.